नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या वाक्यामध्ये राईट हे व्हर्ब घेतलं आहे. आता तसेच हे काही व्हर्ब पहा. Open, close, sit, drink, bring, speak, laugh, take. सगळ्या शब्दांचे अर्थ तर माहीतच आहे ना. ओपन म्हणजे उघडणे, क्लोज म्हणजे बंद करणे, सिट म्हणजे बसणे, ड्रिंक म्हणजे पिणे, ब्रिंग म्हणजे आणणे, स्पीक म्हणजे बोलणे, लाफ म्हणजे हसणे, टेक म्हणजे घेणे. तसे क्रियापद बरेचसे माहीत आहेत, पण त्याचा यूज कसा करायचा ते आपण पाहू. आपण हे वाक्य पाहिलं, I can write a story. तसेच I cannot write a story. मी गोष्ट लिहू शकतो, मी गोष्ट लिहू शकत नाही. I can write a word. I cannot write a word. मी शब्द लिहू शकतो, मी शब्द लिहू शकत नाही. I can write a sentence. I cannot write a sentence. मी वाक्य लिहू शकतो, मी वाक्य लिहू शकत नाही. I can write in the evening. I cannot write in the evening. मी संध्याकाळी लिहू शकतो, मी संध्याकाळी लिहू शकत नाही. I can write at home. मी घरी लिहू शकतो. I cannot write at home. मी घरी लिहू शकत नाही. I can write on Monday. मी सोमवारला लिहू शकतो. I cannot write on Monday. मी सोमवारला लिहू शकत नाही. I can write every day. मी दररोज लिहू शकतो. I cannot write every day. मी रोज लिहू शकत नाही. I can write in my notebook. मी माझ्या वहीत लिहू शकतो. I cannot write in my notebook. मी माझ्या वहीत लिहू शकत नाही. या वाक्यांमध्ये I subject आहे, can modal किंवा हेल्पिंग व्हर्ब पण म्हणता येईल आणि राईट मेन व्हर्ब आहे. आणि उरलेले जे शब्द आहेत, a story, a word, a sentence, in the evening, at home, on Monday, every day आणि इन my notebook, हे सगळे ऑब्जेक्ट आहेत. म्हणजे समोरचे तीन शब्द ठराविक जागेवर आहेत.
आता हेच वाक्य वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन आणि वेगळे वेगळे व्हर्ब वापरून कसे बनवता येतील ते पाहू. आयच्या जागेवर आपण ही हा सब्जेक्ट घेतला, मग वाक्य कसं होईल? He can write a story. बाकी कुठेच चेंज नाही आहे. तो गोष्ट लिहू शकतो. तसंच he cannot write a story. तो गोष्ट लिहू शकत नाही. He can write a word. तो शब्द लिहू शकतो. He cannot write a word. तो शब्द लिहू शकत नाही. He can write a sentence. तो वाक्य लिहू शकतो. He cannot write a sentence. तो वाक्य लिहू शकत नाही. He can write in the evening. तो संध्याकाळी लिहू शकतो. He cannot write in the evening. तो संध्याकाळी लिहू शकत नाही. He can write at home. तो घरी लिहू शकतो. He cannot write at home. तो घरी लिहू शकत नाही. He can write on Monday. तो सोमवारला लिहू शकतो. He cannot write on Monday. तो सोमवारला लिहू शकत नाही. He can write every day. तो रोज लिहू शकतो. He cannot write every day. तो रोज लिहू शकत नाही. He can write in my notebook. तो माझ्या वहीत लिहू शकतो. किंवा आपण असंही म्हणू शकतो, He can write in his notebook. तो त्याच्या वहीत लिहू शकतो. आणि नॉट घालून he cannot write in his notebook. तो त्याच्या वहीत लिहू शकत नाही. आता हेच पहा, हीच्या जागेवर जर you subject घेतला, तसा you subject दोन अर्थाने वापरतात, एकवचनी आणि अनेकवचनी. मग आता हे वाक्य कसं होईल? You can write a story. तू गोष्ट लिहू शकतो. आणि अनेक वचन, तुम्ही गोष्ट लिहू शकता. इंग्लिशमध्ये काहीच फरक नाही आहे. तसं नकारार्थीचं पण you cannot write a story. तू गोष्ट लिहू शकत नाही. अनेक वचनी वाक्य होईल, तुम्ही गोष्ट लिहू शकत नाही. You can write a word.
तू शब्द लिहू शकतो किंवा तुम्ही शब्द लिहू शकतात. You cannot write a word. तू शब्द लिहू शकत नाही. तुम्ही शब्द लिहू शकत नाही. इंग्लिशमधलं वाक्य एकच आहे, पण मराठीमध्ये त्याचे दोन अर्थ होतात, सिंग्युलर आणि plural. You can write a sentence. तू वाक्य लिहू शकतो. तुम्ही वाक्य लिहू शकता. You cannot write a sentence. तू वाक्य लिहू शकत नाही. तुम्ही वाक्य लिहू शकत नाही. You can write in the evening. तू संध्याकाळी लिहू शकतो. तसेच तुम्ही संध्याकाळी लिहू शकता. You cannot write in the evening. तुम्ही तू संध्याकाळी लिहू शकत नाही. तुम्ही संध्याकाळी लिहू शकत नाही. You can write at home. तू घरात लिहू शकतो. तुम्ही घरात लिहू शकता. You cannot write at home. तू घरात लिहू शकत नाही. तुम्ही घरात लिहू शकत नाही. You can write on Monday. तू सोमवारला लिहू शकतो. तुम्ही सोमवारला लिहू शकता. You cannot write on Monday. तू सोमवारला लिहू शकत नाही. तुम्ही सोमवारला लिहू शकत नाही. You can write every day. तू रोज लिहू शकतो. तुम्ही रोज लिहू शकता. You cannot write every day. तू रोज लिहू शकत नाही. तुम्ही रोज लिहू शकत नाही. You can write in my notebook. तू माझ्या वहीत लिहू शकतो किंवा You can write in your notebook. तू तुझ्या वहीत लिहू शकतो. आणि अनेक वचनी वाक्य होईल, तुम्ही माझ्या वहीत लिहू शकता किंवा तुम्ही तुमच्या वहीत लिहू शकता. You cannot write in your notebook. तू तुझ्या वहीत लिहू शकत नाही. तसेच तुम्ही तुमच्या वहीत लिहू शकत नाही किंवा तुम्ही माझ्या वहीत लिहू शकत नाही.
यूच्या जागेवर आपण वेगवेगळे सब्जेक्ट घेऊ शकतो. ही, शी, वी, दे. याच्यामधले वी, दे आणि यू हे तीन अनेकवचनी आहेत आणि I, he, शी आणि इट वापरलं जाते ते एकवचनी आहे. आता या वाक्यांमध्ये आपण व्हर्ब बदलवून पाहू. आता पहा हे वाक्य कसं होईल. You can read a story. तू गोष्ट वाचू शकतो. You can read a word. तू शब्द लिहू शकतो. म्हणजे याच्यात अनेक वचनी पण आहेच. You can read a sentence. तू वाक्य लिहू शकतो किंवा तुम्ही वाक्य सॉरी तू वाक्य वाचू शकतो किंवा तुम्ही वाक्य वाचू शकता. You can read in the evening. तू संध्याकाळी वाचू शकतो. तुम्ही संध्याकाळी वाचू शकता. You can read at home. तू घरी वाचू शकतो. तुम्ही घरी वाचू शकता. You can read on Monday. तू सोमवारला वाचू शकतो. तुम्ही सोमवारला वाचू शकता. You can read every day. तू रोज वाचू शकतो. You can read in my notebook. तू माझ्या वहीत वाचू शकतो. हीचे वाक्य घेतले तर कसं होईल? He can write a story. तो गोष्ट लिहू शकतो. He can write a word. तो शब्द लिहू शकतो. He cannot write a sentence. तो वाक्य लिहू शकतो. He can write in the evening. तो संध्याकाळी लिहू शकतो. He can write at home. तो घरी लिहू शकतो. He can write on Monday. तो सोमवारला लिहू शकतो. He can write every day. तो रोज लिहू शकतो. आणि नकारार्थी वाक्य पण सारखेच. He cannot write every day. तो रोज लिहू शकत नाही. असे वेगवेगळे सब्जेक्ट वापरून वाक्य बनवता येतील. आता व्हर्ब बदलवला, आणखी इट घेतला. आता रीड आणि राईट त्यांचे संदर्भ सारखेच होते म्हणून ऑब्जेक्टमध्ये फारसा फरक पडला नाही. पण इट घेतलं की पुढे बदल होईल. कुठे होईल, कुठे होणार नाही ते आपण पाहू. You can eat a mango. तू आंबा खाऊ शकतो.
यातही नकारार्थी वाक्य सारखंच. You cannot eat a mango. तू आंबा खाऊ शकत नाही. You can eat an ice cream. Tu ice cream खाऊ शकतो. इथे आईस्क्रीम I स्वरापासून सुरू झालेला शब्द आहे, म्हणून त्याच्या अगोदर ॲन आर्टिकल आलं. You can eat a sugar cane. तू ऊस खाऊ शकतो. You can eat in the evening. तू संध्याकाळी खाऊ शकतो. You can eat at home. तू घरी खाऊ शकतो. You can eat on Monday. तू सोमवारला खाऊ शकतो. You can eat every day. तू रोज खाऊ शकतो. You can eat slowly. तू हळूहळू खाऊ शकतो. यामध्ये in the evening, at home, on Monday आणि एव्हरी डे यामध्ये बदल झाला नाही. हे सगळं संदर्भाने पुढे पुढे लक्षात येतेच, पण वेगवेगळे सब्जेक्ट आणि वेगवेगळे व्हर्ब घेऊन वाक्य बनवायची आहेत. आता हे काही व्हर्ब दिले आहे, यापासून वाक्यांचा सराव करा. एकेका व्हर्बपासून कमीत कमी दहा दहा वाक्य तरी बनवता आली पाहिजेत. मी पुढच्या व्हिडिओमध्ये याचं एक एक उदाहरण देईन. सब्जेक्ट वेगळा आणि व्हर्बही वेगळा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.